नमस्कार मंडळी, आजच्या भागात आपण गणेश जन्माची एक वेगळीच कहाणी ऐकूया. श्री गणेशाला विघ्नहर्ता मानलं जातं. गणपती बाप्पा सर्व अडथळे दूर करतो, पण भक्तांच्या मार्गातली सर्व अडथळे दूर करणारा गणपती बाप्पाही एकेकाळी खूप मोठ्या संकटात सापडला होता. याचं कारण होतं शनिदेव. चला ऐकूया गणपती आणि शनिदेवांची ही कहाणी. ब्रह्मवैवर्त पुराणातील कथेनुसार भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या विवाहानंतर पुष्कळ दिवसांनी श्रीकृष्णाचे व्रत केल्यामुळे पार्वतीला एक पुत्ररत्न प्राप्त झाले, ते हे गणेश. या गणेशाचा जन्मोत्सव शिवलोकात थाटामाटात साजरा केला जात होता. गणपतीला आशीर्वाद देण्यासाठी सर्व देवी देवता कैलास पर्वतावर पोहोचले होते. न्यायदेवता शनिदेवही या उत्साहात सहभागी झाले, पण ते मान खाली घालून उभे होते. श्री शनिदेवांनी श्री गणेशाकडे एकदाही पाहिलं नाही. यामुळे माता पार्वती आश्चर्यचकित झाली. माता पार्वतीने शनिदेवाला विचारले, तुम्ही असे मान खाली घालून का उभे आहात? आणि बाल गणेशाकडे न पाहण्याचं कारणही तिने विचारलं. शनिदेवांनी माता पार्वतीला सांगितलं की ज्या मुलावर माझी वक्रदृष्टी जाते ते मूल वाचत नाही, त्यामुळे माझ्या या वक्रदृष्टीमुळे गणेशाला इजा होऊ नये म्हणून मी त्यांच्याकडे पाहत नाहीये. अखेरीस माता पार्वतीच्या विनंतीमुळे शनिदेवाला गणपतीकडे बघणं भाग पडलं. शनिदेवाची वक्री नजर श्री गणेशावर पडताच त्याचं मस्तक धडापासून वेगळं होऊन आकाशात दूर उडून गेलं. हे पाहून माता पार्वती बेशुद्ध झाली. त्यानंतर भगवान विष्णू गरुडावर स्वार होऊन श्री गणेशाच्या मस्तकाच्या शोधात उत्तरेकडे निघाले, पण त्यांना काही मस्तक सापडलं नाही. पण येताना ते हत्तीचे मस्तक घेऊन कैलासात परतले आणि नंतर हे हत्तीचे मस्तक गणपतीच्या धडाला जोडण्यात आले आणि त्या पुत्राला श्री गणेशाला पुन्हा जीवदान मिळालं. अशी ही गणेश जन्माची अजून एक कथा. उद्या नवीन कथा घेऊन परत भेटूयाच. तोपर्यंत Ganpati bappa morya.